लोक अतिशय चांगल्या वातावरणात राहत आहेत. वातावरण खराब होऊ नये अशी सगळ्यांची इच्छा आहे. मी मगाशी सगळे मुद्दे मांडले, पण ह्याचं मूळ कारण जर आपण बघितलं तर दोनच गोष्टी ह्याच्यामध्ये प्रामुख्याने आहे की नॉनव्हेज खायचं की नाही खायचं. हे कालचं पण जे प्रकरण जे झालेलं आहे हे तुम्ही मराठी लोक मांसाहारी खातात, इथे घाण करतात, याच्यावरनं झालेला तो वाद आहे. आता हे सगळे मोठे मोठे बिल्डर जे जैन बिल्डर आहेत या लोकांनी मराठी माणसाला नॉनव्हेज खायचं नाही खायचं याच्यावरनं घरं द्यायची बंद करून टाकली. आज याची स्पष्टता मुख्यमंत्र्यांनी द्यावीच लागेल आज की या मुंबईमध्ये किंवा देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आम्ही काय खायचं हे कोण ठरवणार? हे कोण दुसरा कोण ठरवू शकत नाही. माझा बिल्डर नाही ठरवू शकत की मी काय खाणार आणि मी काय खायचं, काय राहायचं, कसं राहायचं. हे अधिकारी त्या माणसाचे वडील वारले, त्याने केस काढले, त्याला सांगतो ये टकल्या मेरे को क्या सिखाएगा? तो म्हणतो माझे वडील वारलेत. तो म्हणतो आधा घंटा मुझे दे तो आधे घंटे में तेरे को सिखा देता हूं. हा अधिकारी जर अशा पद्धतीने मंत्रालयाच्या जोरावरती, जे मंत्रालय मराठी माणसाचं मंत्रालय म्हणून ओळखलं जातं, तिकडे सांगतो की छप्पन लोक तिथे झाडू मारतात माझ्यासमोर, आणि अशा अधिकाऱ्यांवरती आज मुख्यमंत्री कारवाई करणार आहे की नाही? मला याची चिंता बिलकुल नाही आहे की कारवाई होते की नाही होते, पण याच्यात उद्याची मुंबईतली दंगल किंवा मारा-, मा-, मुंबई किंवा एम एम आर रिजन मधली दंगल लपलेली आहे, एवढंच लक्षात ठेवा. जे ट्रेनमध्ये चाललंय, तुम्ही भाईंदरपासून ट्रेनमध्ये या, प्रवीण दरेकर तुम्ही राहता बोरिवलीला, दहिसरला, कधी ट्रेन मधनं तुमच्या इकडचे लोक येत असतील, चौथी सीट देत नाहीत मराठी माणसाला. काय चाललंय मुंबईमध्ये? चाललंय चौथी सीट मराठी म-, माणसाला मिळत नाही, अडवून येतात जागा. आणि याच्यामध्ये जर उद्या दंगल झाली, याच्यामध्ये जर मराठी माणसाने कोणाला मारलं तर मग मराठी माणसावरती, आता ह्या माणसाला काल रात्रीपासून मी शोधतोय, पोलीस त्याला काल kalyanला घेऊन निघाले, सायन हॉस्पिटलला घेऊन जाऊन सांगतायत नेला म्हणून, सायन हॉस्पिटल पर्यंत हा माणूस पोहोचलेलाच नाहीये. हा माणूस कुठे आहे आज सकाळपर्यंत माहीत नाहीये. काल रात्री मी या माणसाशी बोललो, ते म्हणाले पोलीस मला घेऊन kalyanवरनं निघालेले आहेत, कुठे घेऊन चाललेत मला माहीत नाही, त्याची तक्रार दाखल कधी झाली मला माहीत नाही. पण काय भीती आहे की नाही कोणाला? काय कोणी उठतंय सरकारच्या नावावरती दादागिरी करतंय, कोण म्हणतंय अभी बीजेपी की गव्हर्नमेंट आई है, मारवाडी में बात करनी पडेगी, मराठी माणसाला कार्यालय नाकारलं जाते. या महाराष्ट्रात मराठी माणसाने राहायचं की नाही हे आता मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगावं, म्हणून ही टू नेट लावलेली आहे.